महिलांनी शासकीय योजनांचा लाभ मिळवून सक्षम व स्वावलंबी बनावे, नामदार सुरेशभाऊ खाडे. miraj वृत्त. भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग miraj शहर यांच्यावतीने शास्त्री चौक वांडरे ट्रेडर्स येथे महिलांना शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरास मंत्री कामगार तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले की, राज्यात महायुतीचे तर केंद्रात भाजपचे सरकार सत्तेत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्यातील महायुती तर केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्य महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या असून त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी पंचायत राज व ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा महिलांनी शासकीय योजना समजावून घेऊन त्या योजनांचा लाभ घेऊन सक्षम आणि स्वावलंबी बनावे असे आवाहन करीत योजनांचा लाभ मिळवत असताना कोणत्या अडचणी आल्यास आम्हास निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून त्यांच्या अडचणींचे निराकरण करण्यात येईल असे आश्वासनही पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिले. यावेळी उपस्थित महिलांनी शासकीय योजनासंबंधी माहिती दिली जाते, परंतु योजनेचा लाभ देत असताना बँकांकडून मोठ्या प्रमाणात अडवणूक होत असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर महिलांना योजनांचा लाभ घेत असताना अडचणी आल्यास त्यांनी जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या शिबिरास भाजपा पंचायतराज व ग्रामविकास विभाग miraj शहरचे पदाधिकारी, अधिकारी, भाजप पदाधिकारी आदींसह अमोल थोरवे, विजय वांडरे, सतीश दुर्गाडे, प्रसन्ना चिपलकट्टी, सौ सुनीता वांडरे, धनंजय कुलकर्णी आदीं प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे. ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे.
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषांचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा, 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 भाजपा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या